असं म्हणतात की सण केवळ परंपरा जपण्याचा नाही तर नाती जपण्याचाही असतो. याचंच उदाहरण म्हणजे माझी आणि पूजाची मैत्री. आमची बालपणापासूनची ही मैत्री आज या क्षणापर्यंत येऊन पोच पोचेल अशी कधी कल्पना केली नव्हती. कारण की आम्ही आमच्या आयुष्याची नवीन सुरुवात आता या वर्षापासूनच चालू केली आणि त्या नवीन आयुष्याची सुरुवात आम्ही गुढीपाडवा या सणा सणापासून करतोय आणि तेही सगळ्या आम्ही बालपणीच्या मैत्रिणी एकत्र येऊन हा सण साजरा करतोय. त्याच्यासाठी पूजाने खूप एफर्ट्स घेतले आहेत आणि खूप छान असं आमचा शूट झाला आहे. अशी अपेक्षा केली नव्हती की असं काहीतरी आम्ही आमच्या आयुष्यात करू, की म्हणजे असं लग्नाची प पहिला पहिला गुढीपाडवा आहे, आमच्या सगळ्यांचाच पहिला सण हा हा असल्यामुळे त्याची एक्साइटमेंट खूप जास्त होती आणि त्याची अजून त्याच्यामध्ये भर पूजाने आपल्या आयडियाने आणि तिच्या एक आवडीने एक तिनं एक एक छान असं एक काही आमच्या आठव आमच्यासाठी एक मस्त लाईफ टाईमसाठी आठवणी क्रिएट करून ठेवल्या आहेत. त्याच्यासाठी मी पूजाची खूप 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 आभारी आहे आणि thank you Pooja.
Gudi Padwa म्हटला की नवीन वर्षाची सुरुवात, नवीन ऊर्जा आणि आनंदाचा सोहळा. आमच्यासाठी हा गुढीपाडवा एक सणच नाही तर आमच्या जुन्या आठवणींना नव्याने जपण्याचा क्षण होता. ह्या दिवसाची आम्ही सगळेजण अगदी आतुरतेनेच वाट बघत होतो आणि मी कामाला अगोदरच लागलेले होते. सगळी सामानाची जमवाजमव आणि जिथे आम्हाला शूट करायचं आहे तिथे डेकोरेशन हे सगळं आम्ही अगदी रात्रीच करून ठेवलं होतं, जेणेकरून आम्हाला सकाळी शूट करायला अगदी सोपं होऊन जाईल. मी सकाळी पाच वाजता जाऊन सगळं सेटअप अगदी रेडी करून ठेवलं होतं, कॉस्ट्यूम, ज्वेलरी आणि जो काय मेकअपचा सेटअप वगैरे असेल तो, कारण आम्ही बऱ्याच दिवसांनी भेटणार होतो, तर आम्हाला भेटण्याची जी उत्सुकता होती ती खूपच भरपूर होती. त्या जशा सलूनमध्ये एंटर झाल्या तशी माझी टीम कामाला लागली आणि आमचा मात्र गप्पांचा आणि हसण्याचा सत्र सुरू झाला.
घेते एकदाचा उखाणा, पण त्याआधी धन्यवाद इथे जमलेल्या सगळ्यांना. तुम्ही आलात म्हणून शोभा आली आमच्या गुढीपाडव्याच्या सोहळ्याला आणि केतनरावांचं नाव घेऊन सुरुवात होते माझ्या प्रत्येक दिवसाला.
गुढीपाडवा म्हटला की साजशृंगाराची मजा, साडी, दागिने आणि एक अप्रतिम लुक. आणि बरं का, आजच्या या साजशृंगारात भर घालण्याचं काम इरा आर्ट ज्वेलरी हिने आपल्या सुंदर अशा ज्वेलरीतून केलेलं आहे. आणि मेकअप तर माझी टीम जी नेहमीच का नवीन काहीतरी करण्यात उत्सुक असते, यांच्यामुळे आमचा हा दिवस अधिक खास झाला.
ती उभी राहिली प्रत्येक दार उंच आकाशात घेऊन भरारी, उभी राहिली गुढी प्रत्येक दारी, विपुल रावांचे नाव घेते, दौडत आली नऊ वर्षाची स्वारी.
वा वा वा, क्या बात है.
आज आम्ही बऱ्याच दिवसांनी पुन्हा भेटलो होतो, पण आजही तीच मस्ती, तोच निखळपणा आणि तीच अपार आपुलकी. या गुढीपाडव्याने आम्हाला फक्त नवीन वर्षाचीच नाही तर आमच्या नवीन आठवणींची सुद्धा सुरुवात करून दिली होती.
रंगवले जातात स्वप्न आणि केतनरावांच्या संसारात मी आहे मग्न. <laughs>
आमची जी काही मस्ती आहे ती चालूच होती, पण माझी टीम आहे ती पूर्णपणे कामामध्ये मग्न होती. प्रत्येक जणीचा वेगवेगळा लूक डिसाईड झालेला होता, प्रत्येकाला प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी होती. त्यानुसार त्यांचा मेकअप करायचा, त्यांचे हेअर करायचे, त्यांना आपलं हंड्रेड पर्सेंट देण्याचं काम जे आहे ते चालूच होतं. कारण आम्हाला सगळ्यांना आमचा जो काय आहे तो मेकअप कंप्लीट करून आमचं जिथे शूट होणार होतं त्या ठिकाणी आम्हाला लवकरात लवकर पोचायचं होतं, कारण आम्हाला सुंदर असे फोटोसुद्धा काढायचे होते.
रेशमी वस्त्र, चांदीचा लोटा, उखाणा घेते सर्वात मोठा, कडुलिंबाचा तुरा, साखरेचा कडा, दारी रांगोळी आणि शेणाचा सडा, पुरणाचा नैवेद्य, फुलांचा हार,
तुझ्या बरोबर वा वा.
उंच झेप यशाची वृद्धी, घरी यावे सुखनी समृद्धी, मराठी संस्कृती पारंपरिक रूढी आणि सुशांतचं नाव घेऊन साजरी करते तुम्हा सर्वांसोबत गुढी.
पूजा तुझी आता पाळी. वा आता.
आठ सव्वा आठच्या सुमारास सगळ्यांचा जो लूक आहे तो पूर्णपणे कंप्लीट झालेला होता. सगळ्यांना त्यांचे लूक हे प्रचंड आवडलेले होते. तुम्हाला पुढे पुढे व्हिडिओमध्ये समजेलच की त्यांचा जो आम्ही हा काही लूक केलेला आहे तो त्यांना किती आवडलेला आहे. त्यानंतर आम्हाला शूटच्या लोकेशनच्या ठिकाणी एक पाच सहा किलोमीटर जायचं होतं. त्यानंतर आम्ही गाडीमध्ये बसून आमचं जे लोकेशन आहे त्या ठिकाणी आम्ही जायला निघालो. त्यानंतर आम्ही शूटच्या ठिकाणी पोचण्या अगोदर माझी टीम तिथे पोचलेली होती. त्यानंतर शूटसाठी लागणारी जी थो थोडी काही कामं राहिलेली होती ती त्यांनी ऑलरेडी स्टार्ट करायला सुरुवात केलेली होती. आम्हाला तिथे पोचायला आमच्या मॅनेजमेंटनुसार थोडासा उशीर झाला होता, तरीसुद्धा माझ्या टीमने बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी मॅनेज केलेल्या होत्या. फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर होते ते आमची वाटच बघत होते आणि ते आपल्या कामासाठी सज्ज होते. आणि आम्ही ज्यावेळी पोचलो त्याचवेळी आमचं जे काही शूट आहे ते स्टार्ट झालं. आणि आमच्या ठरलेल्या पद्धतीनुसार आमचं जे फोटोचं शूट आहे ते चालू होतं. अगदी छान पद्धतीने जो तो आपली कामगिरी बजावत होता. कोणी सोलो फोटो काढत होता, कोणी व्हिडिओ काढत होता, तर कुठेतरी ग्रुपचं शूटिंग आहे ते चालू होतं. अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे आमच्या ठरलेल्या प्लॅनिंगमध्ये अजून एक ट्विस्ट आला. आमचं सगळ्यांचं असं ठरलेलं की आम्ही सहा वाऱ्या साड्या घेऊन येणार होतो आणि त्याची आम्ही धोती नऊवारी नेसणार होतो. पण माझी जी फ्रेंड दिसते ती चक्क नऊवारी साडी घेऊन आली आणि आता माझ्यासमोर टास्क होता की त्या नऊवारी साडीची मला धोती साडी दिसेल अशी मला नेसवायची होती. त्यामुळे माझ मला ते संपूर्ण साडी आहे ती मॅनेज करून मला तिला धोती साडी नेसवावी लागली, कारण मला कुठेही असं आमच्यापेक्षा ती वेगळी दिसेल असं नको हवं होतं.
आणि मी जो माझा टास्क आहे तो पूर्णपणे यशस्वी कंप्लीट केला होता.
धमाल, मस्ती, मजा आणि गमती जमती ह्या तर आपण नेहमीच करत असतो. चक्क अठ्ठावीस वर्ष आम्ही धमाल, मस्ती, मजा, गमती केल्याच, पण प्रोफेशनल शूट आणि तो सुद्धा चक्क गुढीपाडव्याचा, ही तर भन्नाट आयडिया होती आणि ते शक्य झालंय पूजा परब मेकअप आर्टिस्टमुळेच. तिच्या डोक्यात नेहमीच भन्नाट आणि खूप अप्रतिम अशा आयडियाज असतातच, परंतु गुढीपाडव्याचा प्रोफेशनल शूट हा आम्ही पहिल्यांदा केलाय आणि तो सुद्धा अठ्ठावीस वर्षांच्या सगळ्या जुन्या मैत्रिणी आम्ही एकत्र येऊन खूप अनुभव हा तर खूप छान होता. आणि खरंच thanks पूजा आणि तुझ्या पूर्ण टीमसाठी, कारण तुम्ही खूप छान असा तुमच्या डोक्यातून आयडिया तुम्ही काढून आम्हाला त्यात म्हणजे पूर्ण उतरवलं आणि इतका सुंदर असा प्रोग्राम झालाय ना, खरंच thank you.
आणि अखेर तो क्षण आलाच. आम्ही आमच्या नवीन सुरुवातीची जी गुढी आहे ती उभारली आणि आमचा जो आनंदाचा सोहळा आहे तो आम्ही कॅमेऱ्यामध्ये कैद करून घेतला.
I am really happy to see Pooja as a makeup artist. तिचं जे पॅशन आहे तेच तिचं करिअर आहे हे, आणि हे मला खूप सांगायला आनंदाची गोष्ट वाटते, because जे सुरुवातीपासून जेव्हा आम्हाला मैत्री ह्या शब्दाचा अर्थही माहीत नव्हता तेव्हापासूनची जी आमची मैत्री आहे आणि अक्षरशः माझ्या मोठ्या दिवसाला म्हणजे माझ्या लग्नापासूनच्या तो आज माझा हा जो पहिला गुढीपाडवा आहे त्या दिवसाला सुद्धा तिने हे जे काही वर्क केलेलं आहे म्हणजे डिस्क्राईब करायला तर वर्ड वर्ड्सच नाही आहेत, कारण तिचा वर्क हा फॅब्युलसच असतो. तिचं पॅशन असो की काही माहीत नाही, पण हे मॅजिकच आहे असं मला वाटतं. I am really happy to see me as gorgeous as I am looking. I am really happy. I don't have words to describe all this.
बऱ्याच दिवसांनी त्या मुंबईवरून गावी आल्यामुळे मी त्यांना माझ्या घरीसुद्धा घेऊन गेले. त्यानंतर ते सगळं आवरून आपल्या जी काही आम्ही मजा केली होती, ज्या काही आठवणी होत्या त्या सोबत घेऊन परतीच्या प्रवासाला निघाल्या.
चला Bye bye Anuja, bye. Anuja फक्त हो नको बोलू.
Nice surprise, thank you Pooja.
पुन्हा भेटूया नेक्स्ट टाइम
परत न्यू व्हिडिओ मध्ये.
अजून काहीतरी नवीन आहे. आयडिया शोधून ठेव.
नवीन कल्पना.
या बोलला आधी ह्याचा व्हिडिओ कर. अजून काहीतरी नवीन आहे.
तुम्हाला हा आमचा जो गुढीपाडव्याचा जल्लोष आहे तो कसा वाटला? मैत्री, परंपरा आणि आनंद यांचा सुंदर संगम आम्ही अनुभवला आहे. तुम्हालाही आमचा प्रवास आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा या व्हिडिओमधील तुमची आवडती मुमेंट कोणती हे सांगायला विसरू नका. आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.